Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. अशात महाराष्ट्रात विविध घडामोडी घडत आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी शहरातील बौद्ध महाविहारात पत्रकार परिषद घेतली. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवार यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्यासाठी जास्त मताधिक्याने निवडून द्या असे मतदारांना आवाहन केलंय. पत्रकारांशी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की, मागील अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रात काम करत राहिलो. धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक मॉडेल ठरणार आहे. माझ्याकडून बार्शीत अनेक विकास कामे केली आहेत. यावेळी पत्रकार परिषदेचे प्रस्ताविक वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल यांनी केले. यावेळी युवा नेते दीपक आंधळकर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बी डी शिंदे, महिला आघाडी अनुराधा लोखंडे, जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, प्राध्यापक शहाजी चंदनशिवे, तालुका प्रमुख तानाजी जाधव, शहराध्यक्ष किरण बनसोडे, जिल्हा प्रवक्ते मोहन बनसोडे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र कुमार निकाळजे, जिल्हा सदस्य तानाजी बनसोडे, अरुण सोनवणे, विकास बनसोडे यांच्यासह आदी उपस्थित होते. तसेच भाऊसाहेब आंधळकर पुढे म्हणाले की, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारी देऊन मला काम करण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा आभारी असून प्रकाश आंबेडकर यांना समाजातील प्रत्येक घटक मानणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत मला अधिकाधिक फायदा होईल आणि मी लाखोंच्या मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास देखील यावेळी त्यांनी व्यक्त केला.
आणि ह्या परिवर्तन घराणेशाहीला या ठिकाणी नेस्तनाबूत करायचं असेल हीच वेळ आहे असं मला तरी वाटतं. त्याचप्रमाणे आज तुम्ही काही ऐकतो मी या ठिकाणी असं झालं, त्या ठिकाणी असं ठरवलंय की मोदी साहेबाला मतदान करायचं नाही, मग ते कुणाला ते दुसऱ्याला ह्या ठिकाणी करायचंय. अरे पण दुसरा सुद्धा त्या मोदीचाच आहे. उद्याला कुणाला मतदान केलं, कुणाला मतदान केलं, उद्याला उद्धव ठाकरेची काय खात्री आहे का तुम्हाला की त्या ठिकाणी त्यांचा खासदार निवडून गेल्यानंतर हा मोदीकडे जाणार नाही, हा बीजेपीमध्ये जाणार नाही, याची खात्री नाही आहे. कारण आंबेडकर साहेबांनी उद्धव साहेबांना ठासून सांगितलं होतं, तुम्ही ॲफिडेविट मला द्या स्टॅम्प पेपरवर की निवडून आल्यावर तुम्ही भारतीय जनता पक्षात जाणार नाही, तर ते ॲफिडेविट दिलं गेलेलं नाही. याचा अर्थ काय, ओमराजेला तुम्ही मतदान केलं तर बीजेपीला मतदान आहे, कोणाला मतदान आहे, तो उद्याला कुठं जाईल काय सांगता येत आहे.
यामध्ये त्यांच्या नेत्यासहित त्यांच्या इन्क्वायरी बिन्क्वायरी ईडी सीडी फिडी काय असेल ते सगळं लावलेलं आहे. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा घाबरतो, आमच्याकडे ते ईडी बीडी इतकं काही नाही आहे, तो विषयच नाही. पण या ठिकाणी त्यांना आवडलेलं आहे, निवडणुकीनंतर ही माणसं तुमच्याबरोबर शरद पवार किंवा काँग्रेस बरोबर राहतील याची अजिबात खात्री नाही. आणि म्हणूनच माझ्या आंबेडकर साहेबांनी त्यांच्याबरोबर या ठिकाणी युती केलेली नाही. त्याचप्रमाणे काँग्रेसला मी आवाहन केलं, सात ठिकाणी आंबेडकर साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला असताना या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर नाही, विजय आमचाच आहे. तुम्ही आता काँग्रेसनं सुद्धा सात या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये इथं बहु वंचित बहुजन आघाडीला दिली पाहिजे असं आमचं मत आहे. अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपर्कात आहेत, अनेक नेते मंडळी आमचे लिंगायत समाजाचे मनोहर धोंडे सर आमच्या सगळे ह्या ठिकाणी तुम्हाला एक तारखेनंतर याचा परिणाम दिसून येईल. माझी पुणे मुंबईची जनता या ठिकाणी पार तुटून पडेल आणि विजय निश्चित श्री या ठिकाणी आपण आणल्याशिवाय राहणार नाही. अनेक संकटाला तोंड देत या ठिकाणी माझं प्रेशर कुकर हे चिन्ह आहे. नसीब बघा, आंबेडकर साहेबाचं चिन्ह प्रेशर कुकर, ते चिन्ह मला मिळालं. त्यानंतर पाच नंबरवरती आंबेडकर साहेबाचं नाव आहे, बरोबर आहे का ताई? पाचच नंबरवरती माझंही नाव आहे. पाच फेब्रुवारी तुम्हाला वाढदिवस आठवत असेल माझा भाऊसाहेबाचा, पाच फेब्रुवारी वाढदिवस आणि पाच नंबरवरती माझं चिन्ह. हे परमेश्वराला, अल्लाला, ईश्वराला या ठिकाणी काहीतरी परिवर्तन घडवायचं आहे आणि त्यामुळं हे परिवर्तन निश्चित आहे. आणि त्यामुळं मला विकासाच्या मुद्द्यावरही जायचं आहे. माझ्या पोलीस संघटना जवळजवळ बेचाळीस हजार माझं पोलिसाचं संघटन आहे, मुलापर्यंत मी आहे, टचमध्ये आहे. आणि अनेक गँगवार यांना गुन्हेगारी क्षेत्र सोडून आम्ही प्रवाहामध्ये आणलंय. आज एकही गुन्हा सात सात वर्ष झालं एका एका गँगमध्ये होऊ दिलेला नाही, हे कर्तव्य आम्ही केलेलं आहे. आणि त्यापूर्वी त्यामुळं आम्हाला तुम्ही संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मोठमोठे उद्योगधंदे आम्हाला या ठिकाणी आणायचे आहेत. आमची मुलं बाहेर जातात, ते बाहेर न जाता आपल्या आई वडिलापाशीच या ठिकाणी सुखानं राहावी, माझ्या भूमीमध्ये स्वाभी काय भूमिपुत्रासारखी या ठिकाणी राहावी, त्यांच्या हाताला याच ठिकाणी काम मिळावं, उद्योगधंदे मिळावे. माझ्या महिला भगिनीला स्वतंत्र या ठिकाणी महिलांसाठी बँक काढली जावी, पहिलीच मागणी माझी आहे. त्या ठिकाणी त्यांचं दोन लाखापर्यंत कर्ज, कारण शेतकऱ्याला कर्जमाफी होते, हे तर व्यापारी बिपारी तर पळून गेले तरी ती कर्जमाफी होते. माझ्या माय माऊलीला शेती नाही, जागा नाही, काय नाही, ह्या माय माऊलीला दोन लाखाचं कर्ज जे फायनान्स हे जे बचत गटाचं घेतलंय ते माफ व्हावं, ही मागणी पहिली माझी या रस्त्यावरती आम्ही आलेलो आहे. बँक त्या ठिकाणी काढा, नाममात्र कर्ज महिलांना महिलांनी चालवलेली बँक त्या मार्फतीनं द्या आणि माझ्या माय माऊलीचा सुखाचा संसार या ठिकाणी करा, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. मोठमोठे शैक्षणिक हब या ठिकाणी आणायचे आहेत आपल्याला.
रेल्वेचा विस्तारीकरण आहे, एकोणीस टी एम सी पाणी जे पिंपळा डॅमला पडणार आहे ते आपल्याला करायचं आहे. माझा स्वतःचा साखर कारखाना आहे, तो आता चालू करायचा आहे. रा रामगिरी शुगर्स या ठिकाणी काटी सावरगावला, त्या भागातलं तांबलवाडी वगैरेचा हा जो भाग आहे, तुळजापूर तालुका आहे, याचं ते भवितव्य आहे साखर कारखाना. चारशे कोटीचा हा कारखाना आहे, त्या ठिकाणी एकोणीस कोटी रुपये खर्च करून आम्ही थांबलेलो आहे. बाकी अडचणी तुम्हाला माहिती आहे, सगळं झालं, अनेक अडचणीला तोंड देत आम्ही आलेलो आहे, पण कुणालाही न घाबरता सदरक्षण आहे, खालनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे करत आम्ही आलेलो आहे. आणि मला संधी द्या आणि मला नशिबानं या ठिकाणी आंबेडकर साहेबाचा आशीर्वाद या ठिकाणी मिळतोय. प्रवीणजी सारखे जिल्हाध्यक्ष, महिला ताई, तालुका सगळे सचिव अजून नवीन आहे, नावं घ्यायला एखादं विसरेल मी, या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळतोय. आणि त्याचप्रमाणे माझे चाहते, माझा वर्ग या ठिकाणी आमचे कांबळे साहेब ज्यांनी काय आमदारकी लढवलेली आहे, असे अनेक माझे युवक मला चाहते जे आहेत, हा चाहता वर्ग आहे, तो मला साथ देणार. आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी माझी विनंती आहे, मी कशात कमी पडेल, कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडेल हे जाणून घ्या, पण या ठिकाणी तुम्ही आवाज जर उठवला तरच न्याय होणार आहे. तुमच्याशिवाय हे गोरगरीब जनतेपर्यंत घरापर्यंत पोहोचणार नाही. तुम्ही ह्याचा चौथा खांबा आहात आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही कदाचित काय म्हणतो ना, इथले पत्रकार वेगळे, ते आज माझं असं झालंय, निघालो होतो फौजदार व्हायला आणि झालो I P S, ही परिस्थिती झाली माझी. कारण एक आमदार व्हायची स्वप्न पाहणारा माणूस या ठिकाणी सहा आमदाराचं क्षेत्र कार्यक्षेत्र असलेल्याच प्रतिनिधित्व करण्याची खासदार म्हणून संधी मला आंबेडकर साहेबांनी दिली. यापेक्षा माझं काय काय आहे भाग्य, हेच या ठिकाणी मी सांगतो. आणि परिवर्तन निश्चित होणार एवढंच सांगतो. तुम्हा पत्रकारांनी या ठिकाणी आमचं चांगलं असेल वाईट असेल, मी जे केलेलं आहे, मी कशालाही आजपर्यंत घाबरलो नाही. जे केलंय, जे पेरलंय, शेतकऱ्याच्या भाषेत जे पेरलंय ते उगवणार आहे. त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा शेतकऱ्याचा विषय निघाला, त्यांचं स्वामीनाथन आयोग असेल, त्यांची आता तपासणी ह्याची पंचनामे केले पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्यांना हक्काचं काय म्हणतात त्याला बांधून असा बाजारभाव पाहिजे. चप्पल बुटाचा बाजारभाव त्याच्यावर शिक्का आहे, पण आमच्या धान्याला शिक्का ही नाही आहे. अशी अवस्था आमचे या ठिकाणी शेतकरी झाली. सकाळी सहा ते रात्री सहा आम्हाला लाईट पाहिजे. निर काय म्हणतात बिन कधीही ते लाईट न जाता डीपी वगैरे आमचे चांगले पाहिजे. आमच्याकडून पैसे घ्या, आम्हाला सन्मानाची वागण्यात तुम्ही आम्हाला लाचार करू नका. तुम्ही जे मदत करता आत्ता सहा हजार वर्षाला नामकं काय आम्हाला लाचारी करायला लागला, तुम्ही लाचारीचे इंजेक्शन द्यायला लागलात आम्हाला, आम्हाला सवय लागेल ती बिन ह्याचा आम्हाला सहा हजार येते बारा हजार येते, कशाला पाहिजे आम्हाला.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.